हा अं, काय वाटतंय आता आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, सध्या निवडणूक चालू आहे, तुमची काय परिस्थिती आहे आता?
प्रभाग क्रमांक दोन ब मधून माझी धर्मपत्नी प्रणिता Kiran ghadage यांचा तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज आहे. आमचं चिन्ह रिक्षा आहे. या पंढरपूर शहरामध्ये परिवर्तनाची लाट उसळून आलेली आहे. नगराध्यक्षपदासाठी असलेले उमेदवार प्रणिता भालके यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य जनता एकवटली आहे. त्यामुळं आता ह्या नगरपालिकेमध्ये परिवर्तन हे अटळ आहे. कारण परिवर्तनासाठी सर्वसामान्य लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि जिकडं तिकडं जाईल त्या पंढरपूरमध्ये खड्डे आणि धूळ आणि समस्या सगळीकडे म्हणजे समस्या समस्या आहेत. कचरा आहे, पाणीपुरवठा नीट केला जात नाही, समान पाणीपुरवठा नाही, अनेक मोठे भ्रष्टाचार, अनेक मोठे घोटाळे नगरपालिकेमध्ये केलेले आहेत. अनेक नगरपालिकेच्या जागा विक्री करण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे आणि मलिदा खाण्याशिवाय ह्या आजपर्यंत काहीही केलेलं नसल्यामुळं परिवर्तनाची लाट निर्माण झालेली आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये आमच्या प्रभागामध्ये आजपर्यंत सातत्यानं सत्ता असूनसुद्धा आमच्या भागामध्ये त्या लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. कधी रस्ता पाणी व्यवस्थित देण्याचे काम केलेलं नसल्यामुळे आमच्या प्रभागामध्ये परिवर्तन अटळ आहे. कारण रस्ते असू द्या, पिण्याचं पाणीसुद्धा व्यवस्थित देत नाहीत. कधी लोकांना सकाळी मिळतं तर कधी संध्याकाळी पाणी मिळतं. समान पाणी वाटप नसल्यामुळं प्रत्येक नागरिकांचा हाल होत आहे आणि स्वच्छ पाणी पुरवठा केला जात नाही. गटरीचा पाणी पुरवठा तोच फिल्टर करून संपूर्ण पंढरपूरला पाणी पुरवठा केला जातो. ही अत्यंत गंभीर गांभीर्याने घेणारी गोष्ट आहे. जर सत्तेमध्ये एवढे वर्ष असूनसुद्धा तुम्ही नेल मलनिस्सारण केंद्र तुम्ही चालवत नाही, ठेकेदाराला जगवायचं काम करता, अनेक टेंडर तुम्ही काढता, अनेक ठेके घेता आणि आज केलेला रस्ता चार महिन्यातसुद्धा तुमचा राहत नाही. तुमची आणि ठेकेदाराची मिलीभगत असल्यामुळं पंढरपुरातील नागरिकांमध्ये नाराजी आहे. कारण आजपर्यंत विकास काम काय झालं आहे असं सांगू शकत नाही ते कुठलंच. त्यांना साधी लहान मुलांसाठी उद्यानसुद्धा करता आलेलं नाही, स ते प्रशासनाच्या काळामध्ये काम चालू झालं. त्यांना क्रीडांगणसुद्धा करता आलेलं नाही. अनेक वर्ष मुद्दे हेच सांगतो आम्ही, पण हे काही करू शकत नाही. छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या पंढरपुरातील नागरिकांना सुविधा देऊ शकतात ते सुद्धा करू शकत नाही. जे लाईट ची व्यवस्था असू द्या, हायमस्ट अनेक ठिकाणी हायमस्ट बंद आहेत, अनेक प्रमुख रस्त्यावर रोड लाईट नाहीत. हे पंढरपूर शहर आहे का ग्रामीण भाग आहे अशी परिस्थिती आज पंढरपूरची करून टाकलेली आहे. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंढरपुरात भाजी मंडई नाही. आज लोक रस्त्यावर उभी लोकांच्या दुकानापुढे जाऊन भाजी विकतात. तुम्ही साधी भाजी मंडई एवढ्या वर्ष सत्ता असताना सुद्धा तुम्ही देऊ शकला नाही. तुम्ही विकास केला काय? आणि तुम्ही उलट काय सांगता की अकरा वर्षामध्ये ब बा भारत भालकेंच्या काळामध्ये काय केलं? पण आमदार भारतनाना भालके यांच्या काळामध्ये यात्रेच्या येणाऱ्या ओघ पाहता अनेक ठिकाणी लोक शौचास बसत होते. आता तुम्ही बघितलं असेल तर उपनगरामध्ये कुठंही असू द्या शौचाला बसत नाही. त्याला कारण त्या काळामध्ये दोनशे कोटी रुपये खर्चून भारत नानांनी चतुर्थ शत संत तुकाराम महाराज चतुर्थ शताब्दीनिमित्त विकास आराखडा तयार केला आणि दोनशे कोटीचे शौचालय बांधले. आज बंधारा बांधला गोपाळपूरचा, त्यामुळं नदीपात्रामध्ये पाणी सातत्याने राहते. आज नवीन पूल बांधला जो पासष्ट एकराच्या बशी आहे तो भारतनाना भालकेने बांधलेला आहे. आज प्रमुख रस्त्यामध्ये रस्ते जे शहरातले आहेत त्या काळात बांधलेले आजसुद्धा रस्ते चांगले आहेत. म्हणजे नवीन एस टी स्टँडच्या समोरचा रस्ता घ्या, भक्ती मार्गाचा रस्ता घ्या, एल I C समोरचा रस्ता घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरचा रस्ता घ्या, गोपाळपूरचा जाणारा रस्ता घ्या, ही गेल्या पंधरा वर्षापूर्वी बांधलेले रस्ते आजसुद्धा चांगल्या पद्धतीने आहेत. पण आज ह्या भाजप आणि त्यांच्या काय का सत्तेमध्ये जे बांधलेले रस्ते आहेत ते महिन्या सहा महिन्यामध्ये निकृष्ट दर्जाचे काम होतात आणि लगेच निघून जातात. त्यांनी केलेलं काम जे आता तुम्ही मटन मार्केट पुढचा जे रस्ता आहे ते अनेक ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता असून सुद्धा ते आहे ना असून अडचून नसून खोळंबा अशी अवस्था आहे. ते रस्ता आहे का खड्ड्यामधला रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे कळत नाही. आणि लोकांची घरं पाडून तुम्ही ते रस्ता बांधला, पण त्यात तुम्ही भ्रष्टाचार केल्यामुळे त्याची अवस्था जसं बांधलेलं आहे तशी वाईट अवस्था आहे. मग तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, काय विकास केला आणि त्या विकासाची तुलना जर आणि त्याची प्रामाणिकपणा, त्याची गुणवत्ता आहे का तुमची काय? फक्त तुम्ही टक्केवारी खाणार आणि नव्याण्णव टक्के सगळे टेंडर तुम्ही मॅनेज आहेत, तुमच्याच बगलबच्च्याला ते टेंडर दिलेत आणि ते सगळेच बगलबच्चे ठेकेदार आज तुमच्या प्रचारात पंचा टाकून तुमच्यासोबत आहेत. मग हे कुठं तर थांबवण्यासाठी सामान्य जनतेने आता विचार केलेला आहे की आता तुम्ही एवढ्या दिवस नगरपालिकेला पोखरून टाकलेलं आहे, खाऊन टाकलेलं आहे, अनेक लोकांच्या घरावर आरक्षण टाकलेलं आहे, अनेक जागेवर आरक्षण टाकलेलं आहे, ओपन प्लेस विकलेले आहेत, ओपन प्लेसवर आरक्षण टाकून बळकवण्याचं काम केलेलं आहे. असे अनेक भ्रष्टाचार तुमचे आहेत. त्या भ्रष्टाचारावर आम्हाला बोलायची वेळ येऊ नये. आणि तुम्ही एक लक्षात घ्या, सर्वसामान्य माणसांनी आता ही निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळं सत्ता परिवर्तन आहे.
काल नगरपालिकेत घडलेला प्रकार काय होता?
मुळात आज संविधान दिन आहे आणि खऱ्या अर्थाने संविधानाचा विजय झालेला आहे. सगळ्यांना नियम सारखे असले पाहिजे, पण निवडणूक आयोग हे भारतीय जनता पार्टीचं चाकर नोकर झालेलं आहे. राष्ट्रीय पक्षाला एकवीस तारखेपासून लगेच रिक्षा फिरवून चिन्ह वापरायला सुरुवात झाली, पण ज्या आघाड्या आहेत, पक्ष आहेत, त्यांना अजूनसुद्धा त्यांना चिन्ह दिलेलं नाही, त्यांना प परमिशन प्रचाराची दिलेलं नाही. ह्या अत्यंत घाणेरडा प्रकार आहे. न्याय हा सगळ्यांना समान असतो, मग तो पक्षाला असू द्या, आघाडीला असू द्या किंवा अपक्षाला असू द्या. असं असताना सुद्धा आयोगाने चुकीच्या पद्धतीने ही निवडणूक प्रक्रिया राबवलेली आहे. त्यानंतर काल जे झालेला प्रकार आहे की विनाकारण वातावरण ब सगळीकडे दूषित झालेलं आहे सत्ताधाऱ्याच्या विरोधात, म्हणून नगराध्यक्षाला वेगळं चिन्ह आणि आम्ही नगरसेवकाला प्रत्येक वेगळं चिन्ह देणार म्हणून सांगितलं. म्हणजे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम जर आयोग करत असेल, निवडणूक निर्णय अधिकारी करत असेल, तर मग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना हे निवडणूक घेण्यासाठी तुम्ही पात्र आहात का? नसेल तर आम्ही सगळ्यांनी सांगितलं की आम्ही ह्या निवडणुकीतून माघार घेतो, तुम्हालाच पाठिंबा देतो आयोगाला, तुम्हाला कुणाला नियमायचं ती नियमा.
तुम्ही दहा दहा मिनिटाला जर नियम बदलत असाल, दहा दहा मिनिटाला तुमच्या सोयीनुसार सत्ताधाऱ्याच्या सोयीनुसार नियम करत असाल तर तुम्ही प्रामाणिकपणे आणि प निष्पक्षपणे तुम्ही निवडणूक राबवताय का, हा मोठा प्रश्न निर्माण झाल्यानंतर सर्व लोक आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर विश्वास ठेवून तिथं आले आणि शेवटी घटनेचा आणि संविधानाचा विजय झालेला आहे. त्यामुळं सगळ्यांना न्याय समान असला पाहिजे. आमची आघाडी रजिस्टर आहे तीर्थक्षेत्र विकास आघाडी, त्या आणि आम्ही रितसर त्यांना मागणी केलेली आहे. असं असताना सुद्धा तुम्ही आम्हाला जर चिन्ह देत नसाल तर हे चुकीचं आहे. त्यावेळेला मग आयोगाने त्यांना परिपत्रक काढून सगळ्यांना सांगितलं की जे नगराध्यक्षाला चिन्ह मागणी केलेली ते खाली देता येते म्हणून. म्हणजे विनाकारण जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याची ज्या गोष्टी आज आयोग आणि निवडणूक निर्णय अधिकारी करतात या अत्यंत चुकीच्या आहेत. त्यामुळं सामान्य लोकांचा या निवडणूक निर्णय अधिकारी असू दे किंवा आयोगावर विश्वास राहिलेला नाही.